नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
मिरज-सावळी रस्त्यावरील गणेश कॉलनीत घाणीचे साम्राज्य, डेंग्यूच्या साथीचा फैलाव, महापालिका आरोग्य विभाग व लोकप्रतिनिधींचे साफ दुर्लक्ष, नागरिकात संतापाची लाट. मिरज-सावळी रस्त्यावरील गणेश कॉलनीत गेल्या कित्येक महिन्यापासून घाणीचे साम्राज्य पसरले असून दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे डेंग्यूसारख्या साथीच्या आजाराने पुन्हा डोके वर काढले आहे. महापालिकेच्या वार्ड क्रमांक 2 मधील गणेश कॉलनीकडे आरोग्य विभागाने साफ दुर्लक्ष केले आहे. नागरिकांनी अनेक वेळा तक्रार करूनही आरोग्य विभाग दाद देत नाही. त्याचबरोबर या वार्डातील नगरसेवक वहिदा नायकवडी, गजानन मगदूम, प्रकाश ढंग, सौ सविता मोहिते या चारही नगरसेवकांचे या गणेश कॉलनीकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याने या भागाला कोणी वालीच नाही अशीच सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे नागरिकातून संतापाची लाट उसळली आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागाने या भागाकडे तात्काळ लक्ष द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते इराप्पा नाईक, धोंडाप्पा निलाप्पा माळी, सौ सुवर्ण कुंभार आदींनी दिला आहे.
मी गणेश कॉलनी सावळी रोड इथला रहिवासी असून गेले 4 वर्ष झाले इथं गटारीचं काम पूर्ण झालेलं नाही. स्वच्छता आणि दूषित पाण्याच्या प्रादुर्भावामुळे डेंग्यूचा, डासाचा उपद्रव खूप होत आहे. तसेच दूषित पाण्यामुळे डेंग्यू साथ पसरलेली आहे. माझ्या भावाला डेंग्यूची लागण झाल्यामुळे 4 ते 5 दिवस हॉस्पिटलमध्ये होता. कालच त्याला घेऊन आलेलो आहे. इथे त्वरित गटर करण्याची मागणी व्हावी. तसेच आम्ही सर्व नगरसेवकांनी जी म्हणजे विनंती केलेली आहे की आम्ही इथं गटरेचं काम पूर्ण करा, पण कोणी आमची कामाची दक्षता घेतली नाही. सर्वांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं.
या वार्डात नगरसेवक कोण आहेत?
प्रकाश ढंग. मग आम्ही सांगून आमच्या मागणीला कोणी लक्ष दिलेलं नाही. लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं, अन्यथा आम्ही महानगरपालिकेचे.
माझ्या मुलग्याला डेंग्यू झाला आहे. मी आता गप्प बसणार नाही. हे घाण पाणी महानगरपालिकेत नेऊन वतणार आहे.
मी गणेश कॉलनी सावळी रोड मिरज येथे राहतो आणि गणेश कॉलनी येथील रस्त्यालगत असलेले हे गटार गेले कित्येक वर्षापासून ओपन असून आणि त्या गटारीची वारंवार स्वच्छता होत नाही आणि नगरपालिकेचे स्वच्छ करणारे कर्मचारी येऊन ते पूर्णतः स्वच्छ करून जात नाही.
ए ए तिकडे जाऊ, जा जा तिकडे.
त्यामुळे गटारीतनं जाणारं वाहून जाणारं पाणी जागोजागी साठून त्याचा डासाचा प्रादुर्भाव तयार झाला आहे आणि त्या डासामुळे आमच्या गणेश कॉलनीमध्ये कुंभार या नावाच्या व्यक्तीला डेंग्यू झाला आहे. तो 5-6 दिवस दवाखान्यात ॲडमिट होऊन जवळ 40 ते 50-60 हजार रुपये खर्च करून आता घरी आलेला आहे. आणि हे असं वारंवार असं या गणेश कॉलनीतील लोकांना आजाराला तोंड द्यावं लागतो आणि लहान मुलांनासुद्धा त्याचा लागण होते. आणि कित्येक कित्येक वेळा महानगरपालिकेला किंवा कर्मचाऱ्याला सूचना केले तरी पण कोणीही लक्ष देत नाही आणि ह्या गटारीचं स्वच्छता वगैरे कोणी लक्ष घालत नाही. आणि नाही झालं तर गणेश कॉलनीचे सगळे लोक आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत.
बरं, इकडं कोण महापालिकेचे कर्मचारी, सफाई कर्मचारी कोण येत नाहीत काय?
आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी कोणी इथं लक्ष येऊन पाहणी केली नाही. त्यांनी जर पाहणी केलं असतं तर ह्या गटार आज ह्या अवस्थेमध्ये बघायला मिळाला नसता.
माझे नाव धोंडाप्पा निलाप्पा माळी, राहणार गणेश कॉलनी, सावळी रोड, मिरज. मी आता एक महिन्याच्या पाठीमागे निवेदन आयुक्ताला, सांगलीमध्ये आयुक्ताला पण दिलेलं आहे आणि मंत्री महोदय खाडे साहेबांना पण मी निवेदन दिलेलं आहे आणि परत आरोग्य अधिकारीला द्यायचं म्हणून ते मी मिरज महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर त्यांनी काय म्हटले, कुपवाड MIDC कुपवाडमध्ये ऑफिस आहे तिथं जावा. तिथं गेल्यानंतर नाही आम्ही घेत नाही, मिरजमध्ये जावा. मग असं करून ते कागद माझं मॅडम, मी गावी गेल्यानंतर, माझं गाव माडग्याळ आहे, तिथं आमचा मामामुळे मी इथं थांबलेलं आहे, ते मयत आहे ते. मग त्याच्यानंतर मॅडम हे सगळं मी निवेदन मी स्वतः दिलेलं आहे. आणि परत तिथं लाईट नाही आहे, मेन म्हणजे रात्री लाईट नसते आणि कोणाचा इथं कुठलाही अधिकाऱ्यांचा फोन केला तर ते आम्हाला आवाज खाली करून बोलायचं असं बोलते.